नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. लवकरच सुरू होत आहे मार्गशीर्ष महिना. या महिन्याला अगहन मास असंही म्हणतात. हा महिना विविध सणवार तसेच व्रतवैकल्य करण्याचा महिना म्हणून ओळखला जातो. असेच एक अत्यंत दुर्मिळ पण विशेष प्रभावी असे अन्नपूर्णा व्रत या महिन्यामध्ये केले जाते, कारण या महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती देखील असते. व्रताबद्दल सगळी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम अन्नपूर्णाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाच्या देवघरामध्ये असणारी अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात शिव अर्धांगिनी माता पार्वतीच आहे. अन्नधान्यात वास करणारी ही देवी तुमच्यापैकी भरपूर लोकांच्या घराण्याची कुलदेवी देखील असेल. याच अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेऊन तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत व्हावी, धन, लक्ष्मी, आयु, आरोग्य, मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील हे व्रत आपल्या सर्वांना लाभदायक ठरणार आहे. एकूण सतरा दिवसांचं हे व्रत असतं. दरवर्षी मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला या व्रताची सुरुवात होते आणि सतराव्या दिवशी या व्रताचं साधं सोपं उद्यापन करून व्रताची सांगता आपल्याला करावी लागते. यंदा आपल्याला शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजेच काय एकूण सतरा दिवस हे व्रत करता येईल. अगदीच ज्यांना वाटतं की सतरा दिवस जास्त होतात किंवा आम्हाला ते शक्य होणार नाही, तर तुम्ही मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला हे व्रत सुरू करून मार्गशीर्ष पौर्णिमेला, जी यंदा रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे, तर तेव्हाही हे व्रत सोडू शकतात किंवा या व्रताची पौर्णिमेच्या दिवशी सांगता करू शकतात. बघा, हे व्रत महिला देखील करू शकतात आणि पुरुषसुद्धा. आता मी तुम्हाला पूजेचा विधी सांगते. तर आपल्याला शुक्रवारी म्हणजेच सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी किंवा संध्याकाळी दिवस मावळण्याच्या आत कधीही ही पूजा मांडता येईल. म्हणजेच काय, सूर्यास्त झाल्यावर आपल्याला ही पूजा मांडायची नाहीये, त्यामुळे शुक्रवारी सहा डिसेंबरला दिवसभरामध्ये कधीही आपण ही पूजा मांडू शकतो. याच दिवसापासून आपल्या उपवासाला देखील सुरुवात होईल. तर पूजा मांडणी कशी करायची? एक पाट किंवा चौरंग घेऊन त्याच्यावर लाल किंवा पिवळे आसन टाकावे. एक दिवा लावून घ्यावा. आसनावर आपल्या डाव्या हाताला सर्वात पहिल्यांदा एक मंगल कलश स्थापन करून घ्यावा. तर कलशाखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ देखील ठेवायचे आहे आणि नेहमीप्रमाणे कोणतंही व्रतवैकल्य करताना आपण जसा मंगल कलश मांडतो त्याच पद्धतीचा मंगल कलश या व्रतासाठी सुद्धा आपल्याला मांडायचा आहे. यानंतर व्रतासाठी संकल्प करून घ्यायचा. संकल्प करून झाला की आपल्या देवघरातली गणपती बाप्पांची मूर्ती, शिवलिंग, देवी अन्नपूर्णेची मूर्ती या तिघांनाही एक एक करून स्नान घालून घ्यायचं आणि त्यांना स्वच्छ कापडाने पुसून घेऊन कलशा शेजारी स्थापन करायचं.
बऱ्याच घरी शिवलिंग ठेवत नाही किंवा मग काहींनी अद्याप घेतलेलंच नसेल अशी शक्यता असेल आणि तुमच्याकडे फक्त गणपती बाप्पांची आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तेवढीच तुम्ही या पूजेमध्ये स्थापन केली तरी पण चालेल. किंवा मग तुमच्याकडे समजा शिवपरिवाराचा फोटो असेल की ज्यामध्ये भगवान शिवशंकर, माता पार्वती आणि गणपती या तिघांचा एकतर फोटो असू शकतो किंवा भगवान शिवशंकर, माता पार्वती, गणपती आणि कार्तिकेय या चौघांचाही फोटो असू शकतो. तर जो फोटो असेल तो तुम्ही या पूजा मांडणीमध्ये मूर्तीऐवजी ठेवला तरी पण चालेल. किंवा काही घरी अशी सुद्धा एक फोटो फ्रेम असू शकते की ज्यामध्ये माता अन्नपूर्णा भिक्षा वाढत आहे भगवान शिवशंकरांना, तर तसा फोटो असेल तरी पण चांगलंच आहे. मग मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमच्याकडे समजा मूर्ती असतील तर मग तुम्ही सर्व देवीदेवतांच्या मूर्तींना स्नान घालून त्या पूजेमध्ये स्थापन करा आणि फोटो असेल तर स्वच्छ कापडाने पुसून घेऊन ती फोटो फ्रेम तुम्ही कलशाच्या शेजारी ठेवली तरी पण चालेल. म्हणजेच काय, देवी देवतांच्या उजव्या हाताला मंगल कलशाची स्थापना असेल. तर बघा, एवढं सगळं झालं की आपल्याला या देवी देवतांच्या समोर पाच सुगडांमध्ये, जसं आपण दिवाळीला पाच मातीची भांडी म्हणजे बोळके किंवा सुगड घेतले होते आणि त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी भरून ठेवल्या होत्या, तर आपल्याला सुद्धा इथे काय करायचं आहे, पाच मातीचे बोळके म्हणजेच सुगड घ्यायचे आहे आणि या पाचही सुगडांमध्ये वेगवेगळे धान्य भरायचे आहे. गहू असेल, तांदूळ असतील किंवा हरभरे असतील, तर जे काही अन्नधान्य तुमच्या घरामध्ये असेल तर ते एक एक करून या पाच सुगडांमध्ये तुम्ही भरून ठेवा. पाच सुगड तुमच्याकडे नसतील तर काय करायचं, एकच तुम्ही सुगड घ्या किंवा एखादा छोटासा तांब्या घ्या, वाटी घ्या. त्या वाटीमध्ये तुम्हाला कोणतंही एक धान्य भरून ठेवायचं आहे. उदाहरणार्थ तुमच्याकडे सुगड नाही आहे म्हणून तुम्ही एखादी वाटी घेतली तर तिच्यामध्ये तुम्ही तांदूळ भरून ठेवू शकता आणि तांदळावर एक रुपयाचं नाणं तुम्ही धनाचं किंवा लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ठेवू शकता. या व्रताच्या पूजा मांडणीमध्ये अजून एका गोष्टीला विशेष मान आहे, तर तो म्हणजे सतरा गाठींचा धागा. आपल्याला रक्षासूत्र किंवा कलावा माहिती असेल, जो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो. साधारणतः आपल्या हाताच्या मनगटावर तो बांधता येईल एवढ्या लांबीचा लाल पिवळ्या रंगाचा धागा आपल्याला घ्यायचा आहे. किंवा अगदी सोपं सांगायचं झालं तर रक्षाबंधनाला आपण राखी बांधतो ती केवढ्या लांबीची असते तेवढ्या लांबीचा आपण हा लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा. हा धागा पूजेमध्ये ठेवण्यापूर्वी या धाग्यावर आपल्याला थोडं थोडं अंतर सोडून एक एक गाठ मारत जायची आहे. तर अशा एकूण सतरा गाठी मारायच्या. प्रत्येक गाठ मारत असताना ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणायचं आणि हा सतरा गाठींचा धागा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचा आहे.
यानंतर गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू आणि शिवलिंगावर भस्म किंवा चंदन लावून या सर्व देवी देवतांना फुलं आणि अक्षता वाहायच्या. सतरा गाठींचा जो काही आपण धागा ठेवलेला आहे त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहायचं, फूल वाहायचं आणि अक्षता वाहून आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, ओम अन्नपूर्णाय नमः. आणि या तिन्ही देवी देवतांचे मंत्र झाले की संपूर्ण पूजा मांडणीला आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. मनोभावे नमस्कारसुद्धा करायचा आहे. काही तुम्हाला इच्छा मागायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यावेळेस मागू शकता. नैवेद्य म्हणून या देवी देवतांच्या समोर तुम्ही एकतर दूध खडीसाखर किंवा दूध साखर, फळे, मिठाई यापैकी कोणताही एक नैवेद्य ठेवू शकता. जो धागा आपण या पूजेमध्ये ठेवलेला होता सतरा गाठींचा, तर तो लगेच तुम्ही तुमच्या हाताच्या मनगटावर बांधून घ्यायचा आहे. जशी आपण राखी बांधतो त्या पद्धतीने हा सतरा गाठींचा धागा आपल्या हाताच्या मनगटावर बांधायचा. आता आपल्याला लगेच हा धागा का बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जेव्हा जेव्हा त्या धाग्याकडे लक्ष जाईल तर आपलं अन्नपूर्णा व्रत चालू आहे याची आठवण आपल्याला नेहमी होत राहील. व्रत करणाऱ्या महिलांनी डाव्या हाताच्या मनगटावर आणि व्रत करणाऱ्या पुरुषांनी आपल्या उजव्या हाताच्या मनगटावर हा सतरा गाठींचा धागा बांधावा. व्रत संपल्यावर हा धागा जेव्हा खराब होईल किंवा कुजल्यासारखा होईल तेव्हा तुम्ही तो काढून टाकू शकता आणि झाडाच्या मातीमध्ये पुरून देखील देऊ शकता. जेणेकरून इकडे तिकडे तो धागा आपण फेकला, टाकून दिला तर त्याचा अपमान होऊ शकतो. त्यापेक्षा झाडाच्या कुंड्या आपल्याकडे असतात किंवा खाली मातीमध्ये आपण झाडं लावलेली असतात तर थोडीशी माती उकरायची आणि त्याच्यामध्ये तो धागा पुरून द्यायचा. श्री अन्नपूर्णा व्रताची पूजा किती साध्या सोप्या पद्धतीने मांडता येते हे तर तुम्हाला आता समजलं असेलच. आता मी तुम्हाला उपवासाची माहिती सांगते. बघा, अन्नपूर्णा देवीचं हे सतरा दिवसांचं व्रत करत असताना आपल्याला सतरा दिवस अजिबात मीठ खायचं नाहीये. म्हणजे एकतर फळं खाऊन किंवा बिना मिठाचे अन्नपदार्थ खाऊन आपण हा उपवास करू शकतो. याचा आपल्याला फायदा काय होणार आहे तेही मी तुम्हाला सांगते. बघा, व्रत जरी धार्मिक असेल किंवा अन्नपूर्णा देवीचं आपण जे काही व्रत करतो त्याला धार्मिक आधार असेल तरी पण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला याचा चांगला फायदा होऊ शकतो. तर कसा, आजकालची जीवनशैली इतकी बदललेली आहे, त्यामुळे काय होतंय, वजनवाढीची जी काही समस्या आहे ती सगळीकडे वाढलेली आहे. नुकतीच दिवाळी होऊन गेली. दिवाळीमध्ये आपण भरपूर मिठाई, फराळ यासारख्या गोष्टी खाल्ल्या पिल्या तर त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढलेलं असेल. आणि वजन वाढण्याची मुख्य कारणं काय आहेत की अतिप्रमाणात तेलकट खाणं किंवा साखरेचे पदार्थ खाणं, जास्त मिठाचे पदार्थ खाणं यामुळे सुद्धा आपलं वजन वाढतं.
आणि समजा तुम्ही जर हे अन्नपूर्णा देवीचं व्रत केलं तर मग समजा तुम्ही बिना मिठाचे पदार्थ खाऊन उपवास केला किंवा फक्त फलाहार घेतला तरी पण या सतरा दिवसांमध्ये तुमचं वजन बऱ्यापैकी कमी होऊ शकतं आणि तुमचा दुहेरी फायदा होऊ शकतो. समजा तुमच्यापैकी कुणाला या व्रताच्या उपवासाची पद्धत जरा कठीण वाटली असेल किंवा उपवास निघणार नाही अशी अडचण असेल तर मग सतरा दिवस दररोज दिवसभर सांगितल्याप्रमाणे उपवास करा आणि संध्याकाळी जेवण करत जा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला हा उपवास किंवा व्रत पूर्ण करता येईल. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी या व्रताचा सतरावा दिवस असेल तर तोपर्यंत ही मांडलेली पूजा अजिबात हलवायची नाही. नित्य नियमाने फक्त देवी देवतांना फुलं वाहायची, सुकलेली फुलं काढून घेत जायची, धूपदीपांनी ओवाळायचं आणि देवीपुढे एकतर तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्र वाचू शकता, अन्नपूर्णा देवीचा ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा शुक्रवारची एक अन्नपूर्णा देवीची कथा आहे ती सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर तिच्यामधून तुम्ही अन्नपूर्णा देवीची कथा वाचू शकतात. म्हणजे त्या निमित्ताने आपल्याकडून अन्नपूर्णा देवीचं जे काही नामस्मरण आहे ते या व्रतासाठी होत जाईल. या देवी देवतांना पहिल्या दिवशी स्नान घातल्यानंतर डायरेक्ट आपल्याला सतराव्या दिवशी स्नान घालायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. नैवेद्यात आपण साधेसुधेच पदार्थ दररोज ठेवणार आहोत. तुम्ही त्यामध्ये सकाळी नैवेद्य ठेवला तरी पण चालेल किंवा दररोज संध्याकाळी नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. दूध खडीसाखर म्हणा किंवा फळं म्हणा हा नैवेद्य तुम्ही या पूजा मांडणीमध्ये दररोज ठेवू शकतात. आणि नैवेद्य ठेवला की पंधरा वीस मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने तो उचलून घ्यायचा आणि घरातल्या मंडळींनी या नैवेद्याचे पदार्थ प्रसाद म्हणून खाल्ले तरी पण चालेल. यंदा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी अन्नपूर्णा व्रताचा सतरावा म्हणजे शेवटचा दिवस राहील. या व्रताची सांगता करण्याचा हा दिवस असणार आहे. तर त्या दिवशी सकाळी आपला स्वयंपाक झाल्यावर गॅस शेगडी असेल किंवा ज्याच्यावर आपण स्वयंपाक करतो ते साधन स्वच्छ करून घ्यायचं. व्रताची आपण जी पूजा मांडली आहे तर त्यातील सर्व देवांना स्नान घालून घ्यायचं. त्यातील गणपती बाप्पा आणि शिवलिंग आपल्याला लगेच देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्यायचे आहे. एका ताटामध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आणि तुमच्यापैकी इन केस कुणी फोटोच ठेवलेला असेल या सर्व देवी देवतांचा तर तुम्ही तो फोटोच त्या तांदळाच्या ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि सर्वात पहिल्यांदा आपल्याला यांना तुळशीजवळ न्यायचं आहे. तुळशीच्या झाडाखाली आपल्याला अन्नपूर्णा देवीची हळदी कुंकू फूल अक्षता वाहून पूजा करायची आहे आणि त्या ताटातले काही तांदूळ आपल्याला पक्ष्यांना टाकायचे आहे. आपण या दिवशी आपल्या व्रताचं उद्यापन करतोय तर उद्यापनामध्ये आपल्याला दानधर्म करायचा असतो. तर पहिलं जे काही दान आहे ते आपण पक्ष्यांना करतो, म्हणून यातले काही तांदूळ आपल्याला पक्ष्यांना घालायचे आहे. नंतर देवीला ताटासह उचलून संपूर्ण घरामध्ये फिरवायचं.
सगळ्यात शेवटी आपल्या स्वयंपाकघरामध्ये न्यायचं. गॅस शेगडी असेल किंवा ज्याच्यावर तुम्ही स्वयंपाक करता त्याच्याजवळ हे अन्नपूर्णा देवी ठेवलेलं ताट ठेवायचं आणि नंतर आपल्याला गॅस शेगडी किंवा तुमची चूल असेल तर तिची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये जेव्हा आपण सतराव्या दिवशी अन्नपूर्णा देवीची अशी पूजा करतो तेव्हा अन्नपूर्णा देवीला एक प्रार्थना अवश्य करायची की तिने आपल्या घरामध्ये सदैव नांदत राहावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही तुटवडा भासणार नाही. त्यानंतर देवघरामध्ये नेहमी आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवत असतो, तर तिच्यामध्ये असणारे तांदूळ काढून घ्यायचे. ते एकतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या तांदळाच्या डब्यात टाकू शकतात किंवा पक्ष्यांना घालून देऊ शकतात. आणि ताटामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती आता पूजा करताना जशी ठेवली होती तर त्यातले तांदूळ त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवायचे आणि अन्नपूर्णा देवीला नेहमीप्रमाणे आपल्या देवघरामध्ये स्थापन करून द्यायचं. ताटामध्ये अजून काही तांदूळ शिल्लक असतील तर ते तुम्ही तुमच्या तांदळाच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून देऊ शकतात. या दिवशी आपल्या देव्हाऱ्यातील सर्व देवी देवतांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा आणि मनोभावे नमस्कार करावा. तसेच गाय, मुंगी, कुत्रा यांना देखील अन्नदान करावं. हेच तर खरं अन्नपूर्णा व्रताचं उद्यापन असेल. कारण जेव्हा आपण अशा पद्धतीने मुक्या जीवांना काहीतरी अन्नदान करतो आणि ते खाऊन ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, भलेही त्यांना वाचा नाहीये पण तृप्त झाल्यामुळे त्यांचा आत्मा जो काही शांत होतो, संतुष्ट होतो, त्यातून मिळणारे जे काही आशीर्वाद आहे ते आपल्या सदैव कामी येतात. त्यामुळे या गोष्टी अवश्य करत जा, कारण कोणत्याही व्रताचं उद्यापन असेल, पारायणाची सांगता असेल किंवा व्रता व्रताची समाप्ती असेल तर त्यांचा अर्थ काय होतो की आपण त्या दिवशी काहीतरी दानधर्म करावा आणि आपलं व्रत समाप्त करावं. अशा पद्धतीने आपली ही अन्नपूर्णा व्रताची सांगता होईल. पूजा मांडणीमध्ये आपण मंगल कलश मांडलेला असतो, तर काय करायचं, त्या कलशावरचा नारळ आपण त्या दिवशीच फोडून त्याचा प्रसाद खावा किंवा मग त्यातलं जे काही खोबरं आहे ते तुम्ही एखाद्या गोडधोड पदार्थामध्ये नंतर वापरू शकता. आणि असंच काही नाही की नारळ तुम्ही त्याच दिवशी फोडला पाहिजे, नंतर फोडला तरी पण चालेल, पण मग त्यातलं जे काही खोबरं आहे ते आपण गोड पदार्थांमध्ये वापरावं किंवा तसंच खावं. मांसाहारी पदार्थ असतील किंवा दुसरे काही अन्नपदार्थ असतील त्यामध्ये आपण ते वापरू नये, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच जे काही सुगड आपण ठेवले होते किंवा वाटीमध्ये धान्य ठेवलं होतं, तर मग समजा तुम्ही वाटीत धान्य आणि पैसे ठेवले असतील तर तो एक रुपया तिजोरीत टाका आणि जे काही धान्य तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवलं होतं तर ते त्या त्या धान्यामध्ये मिसळून द्या. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही तुटवडा पडत नाही, कारण पूजेमध्ये आपण मंत्रस्तोत्र जे काही म्हणतो तर त्यांचा प्रभावसुद्धा या धान्यावर पडलेला असतो.
कलशातलं पाणी झाडाला घालून द्यायचं आणि पूजा साहित्य उचलून पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची. अशा पद्धतीने हे सतरा दिवसांचं आपलं अन्नपूर्णा देवीचं व्रत सुफळ संपूर्ण होतं. चला मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या अन्नपूर्णा व्रताबद्दल तुमचे असणारे प्रश्न आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि अन्नपूर्णा व्रतासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.